नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target MPSC या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपण पोलीस भरती स्पेशल मागील वर्षातील सर्व विषयातील प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं 20वं लेक्चर. प्रश्न क्रमांक 381, महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी कोणता आहे? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत जानेवारी ते मार्च, ऑक्टोबर ते मार्च, जून ते ऑक्टोबर आणि मार्च ते जून. मग महाराष्ट्रामधील रब्बी हंगामाचा कालावधी कोणता आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑक्टोबर ते मार्च हा महाराष्ट्रामधील रब्बी हंगामाचा कालावधी आहे. मग रब्बी हंगामामध्ये कोणती कोणती पिकं घेतली जातात? तर ज्वारी घेतली जाते, गहू हे सुद्धा पीक रब्बी हंगामामध्ये घेतलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 382, ब्रॉड बेस फरो हे तंत्रज्ञान खालीलपैकी कोणते पीक घेण्यासाठी वापरण्यात येते? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मग पर्याय दिलेले आहेत सूर्यफूल, भुईमूग, ज्वारी आणि कपाशी. तर ब्रॉड बेस फरो हे तंत्रज्ञान भुईमूग या पिकासाठी वापरण्यात येतं. आणि हे ब्रॉड बेस फरो म्हणजे काय? तर गादी वाफा किंवा रुंद वरिंबा याला काय म्हटलं जातं? ब्रॉड बेस फरो असं म्हटलं जातं. म्हणजे गादी वाफा काढायचा आणि त्यावरती भुईमूग हे पीक लावायचं किंवा रुंद असे वरिंबे काढायचे आणि यामधील जी सरी असते, या दोन वरिंब्याच्या मधला जो भाग असतो हा याच्यामध्ये भुईमूग हे पीक लावलं जातं. आणि यामुळे काय होतं की भुईमूग या उत्पादनामध्ये वाढ होते, जास्त आपल्याला उत्पादन मिळतं. म्हणून भुईमूग हे पीक घेण्यासाठी ब्रॉड बेस फरो या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 383, खालीलपैकी कोणत्या पिकासाठी BT हे तंत्रज्ञान वापरण्यात येते? मित्रांनो, हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भुईमूग, द्राक्षे, कपाशी आणि डाळिंब. तर BT हे तंत्रज्ञान जे आहे हे कपाशी या पिकासाठी वापरण्यात येते. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कपाशी. मग हे BT म्हणजे काय? तर जनुकीयदृष्ट्या उन्नत केलेले पीक. जनुकीयदृष्ट्या उन्नत केलेले पीक म्हणजेच काय? BT तंत्रज्ञान होय. आणि हे कापूस या पिकासाठी वापरण्यात येते. मग कापसाचं उत्पादन हे कोणत्या मातीमध्ये घेतलं जातं? तर रेगूर मृदेमध्ये कापसाचं उत्पादन घेतलं जातं. आणि ही जी रेगूर मृदा आहे ही कोणत्या नदी खोऱ्यांमध्ये आढळून येते? तर गोदावरी, कृष्णा, भीमा, तापी या नद्यांच्या खोऱ्यांमध्ये आपल्याला काळी कापसाची रेगूर मृदा पाहायला मिळते. कापूस या पिकाला जास्त तापमान, कसं तापमान लागतं? जास्त तापमान आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आवश्यक असतो. असं वातावरण ज्या ठिकाणी असतं किंवा जास्त तापमान आणि मध्यम पाऊस ज्या भागामध्ये पडतो त्या ठिकाणी कापसाचं प्रमाण जास्त असतं. मग महाराष्ट्रामध्ये कोणतं पीक घेतलं जातं कापसाचं? तर आखूड धाग्याचं पीक हे महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 384, तेल्या हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेला आहे द्राक्ष, आंबा, डाळिंब व काजू. तर मित्रांनो, तेल्या हा जो रोग आहे हा रोग डाळिंब या पिकाशी संबंधित आहे. मग डाळिंब या पिकाच्या कोणत्या जाती आहेत? भगवा ही जात आहे. त्याचप्रमाणे फ्लेम ही सुद्धा डाळिंब या पिकाची जात आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 385, कल्याण सोना ही कशाची सुधारित जात आहे? हा प्रश्न नाशिक शहर पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गहू, भात, ज्वारी व तांदूळ. तर कल्याण सोना ही गहू या पिकाची सुधारित जात आहे. मग गहू पिकाची आणखी कोणती जात आहे? तर गहू या पिकाची सोनालिका ही सुद्धा आणखी एक महत्त्वाची जात आपल्याला पाहायला मिळते. मग तांदूळ या पिकाच्या कोणत्या कोणत्या जाती आहेत? तर तांदूळ या पिकाच्या पवना, इंद्रायणी, आंबेमोहर, त्याचप्रमाणे हिरामोती या महत्त्वाच्या जाती आपल्याला पाहायला मिळतात. आणि हिरामोती ही जी जात आहे ही गावरान जात आहे. कोणती जात आहे? गावरान जात आपण म्हणतो या जातीला. त्याचप्रमाणे राष्ट्रीय भात संशोधन केंद्र हे कोठे आहे? तर राष्ट्रीय भात संशोधन केंद्र हे सिंदेवाही चंद्रपूर, साकोली भंडारा आणि तरसा नागपूर या ठिकाणी आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रीय भात संशोधन केंद्र कोठे आहे? तर राष्ट्रीय भात संशोधन केंद्र चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सिंदेवाही, त्याचप्रमाणे साकोली हे भंडारा जिल्ह्यातील संशोधन केंद्र आहे आणि नागपूर जिल्ह्यामधील तरसा हे सुद्धा भात संशोधन केंद्र आपल्याला पाहायला मिळतं.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 386, भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? हा प्रश्न मुंबई शहर पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पेरू, चिक्कू, द्राक्षे व डाळिंब. तर मित्रांनो, भगवा ही जी पिकाची बहुचर्चित जात आहे ही डाळिंब या पिकाची आहे. मग कोणत्या जाती आहेत? भगवा आणि फ्लेम या महत्त्वाच्या डाळिंब या पिकाच्या जाती आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 387, खालीलपैकी कोणता पिकाच्या बाबतीत भारतामध्ये हरित क्रांती यशस्वी झाली असे म्हणता येईल? हा प्रश्न पुणे शहर पोलीस भरती 2017 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत कापूस, बटाटा, ज्वारी व तेलबिया, गहू व कापूस. मग भारतामध्ये हरित क्रांती ही कोणत्या पिकांमध्ये यशस्वी झालेली आहे? तर ती गहू व भात या पिकांसाठी यशस्वी झालेली आहे. मग याच्याबरोबर आणखी कोणती कोणती पिके आहेत? तर गहू आहे, मक्का आहे, तांदूळ आहे, ज्वारी आणि बाजरी या पिकांसाठी हरित क्रांती यशस्वी झालेली आहे. मग या हरित क्रांतीची सुरुवात कधी झालेली आहे? तर ही सुरुवात झालेली आहे 1966मध्ये. कोणत्या हंगामामध्ये? खरीप हंगामामध्ये करण्यात आलेली आहे. मग या हरित क्रांतीचे मूळ जनक कोण आहेत? तर मूळ जनक आहेत नॉर्मन बोरलॉग. आणि महाराष्ट्रामधले हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक आहेत वसंतराव नाईक. त्याचप्रमाणे या हरित क्रांतीचा प्रारंभ कोठे करण्यात आलेला आहे? तर हा आहे हरियाणा, पंजाब आणि पश्चिम उत्तर प्रदेश या ठिकाणी या हरित क्रांतीचा प्रारंभ करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मूळ जे जनक आहेत हरित क्रांतीचे भारतीय जनक कोण आहेत? हरित क्रांतीचे भारतीय जनक आहेत MS Swaminathan. कोण आहेत? MS Swaminathan हे भारतीय जनक आहेत. मित्रांनो, तुम्हाला असंही विचारलं जाऊ शकतं, हरित क्रांतीचे भारतीय जनक कोण आहेत? तर कोण आहेत? MS Swaminathan. महाराष्ट्रातील जनक कोण आहेत? तर वसंतराव नाईक. आणि हरित क्रांतीचे मूळ जे जनक आहेत ते कोण आहेत?
नॉर्मन बोरलॉग. याची सुरुवात कधी झालेली आहे? 1966. कोणत्या हंगामामध्ये? खरीप हंगामामध्ये. आणि कोणत्या कोणत्या पिकांसाठी यशस्वी झालेली आहे? तर गहू, मका, तांदूळ, ज्वारी आणि बाजरी या पिकांमध्ये ही हरित क्रांती यशस्वी झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 388, पोलाद तयार करण्यासाठी टिंबटिंब या खनिजाचा उपयोग केला जातो. पर्याय दिलेले आहेत बॉक्साईट, मॅंगनीज, ॲल्युमिनियम आणि तांबे. तर मित्रांनो, पोलाद तयार करण्यासाठी मॅंगनीज या खनिजाचा उपयोग केला जातो. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मॅंगनीज या खनिजाचा उपयोग पोलाद तयार करण्यासाठी केला जातो. प्रश्न क्रमांक 389, गडचिरोली जिल्ह्यातील टिंबटिंब या लोहखानी प्रसिद्ध आहेत. हा प्रश्न SRPF group क्रमांक 8 मुंबई पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत भामरागड, देऊळगाव, किटाळी व कोमटी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भामरागड या ठिकाणी लोहखानी प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 390, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? हा प्रश्न रायगड पोलीस भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत हेमेटाईट, लिमोनाईट, लिग्नाईट आणि मॅग्नाईट. तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लिग्नाईट हे लोह खनिज नाही. मग लोह खनिज कोणते कोणते आहेत? तर मॅग्नाईट आहे, लिमोनाईट आहे, हेमेटाईट आहे आणि सिडेराईट हे लोह खनिजाचं प्रकार आहे. मित्रांनो, मॅग्नेटाईट, लिमोनाईट, हेमेटाईट आणि सिडेराईट हे काय आहेत? लोह खनिजाचे प्रकार आहेत. लोह खनिज मुख्यतः कोणत्या खडकामध्ये आढळतं? तर लोह खनिज मुख्यतः आर्कियन या खडकामध्ये आपल्याला आढळून येतं. महाराष्ट्रामध्ये एकूण किती टक्के साठा लोह खनिजाचा आहे? तर एकूण 20% इतका साठा महाराष्ट्रामध्ये लोह खनिजाचा आपल्याला पाहायला मिळतो. मग कोणत्या कोणत्या ठिकाणी लोह खनिजाचे साठे आहेत? तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला लोह खनिजाचे साठे पाहायला मिळतात. मग उत्तम प्रकारचं जे लोह खनिज आहे हे धारवाडच्या संघा खडकाशी संबंधित आहे आणि उच्च प्रतीचं जे लोह खनिज आहे ते कोणतं आहे? हेमेराईट हे आहे. प्रश्न क्रमांक 391, खालीलपैकी कोणता ऊर्जेचा स्रोत नाही? हा प्रश्न SRPF group क्रमांक 6 धुळे पोलीस भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पवन ऊर्जा, भूऔष्मिक ऊर्जा, दगडी कोळसा आणि सौर ऊर्जा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पवन ऊर्जा हा ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही. मग दगडी कोळसा, भूऔष्मिक ऊर्जा आणि सौर ऊर्जा हे काय आहेत? ऊर्जेचे अक्षय स्रोत आहेत. या ठिकाणी दगडी कोळसा जो आहे या दगडी कोळशाचं जे प्रमाण आहे महाराष्ट्रामध्ये किती आहे? 4% इतकं आहे. आणि हे जे दगडी कोळशाचे साठे आपल्याला कुठे पाहायला मिळतात? तर गोंडवाना संघाच्या दामुदा मालेतील बारकार समुदायातील खडकामध्ये दगडी कोळसा सापडतो. आणि याचा आढळ कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? तर याचा आढळ आहे नागपूर, गडचिरोली व चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपल्याला याचा आढळ पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 392, गन पावडर हे खालीलपैकी कशाचं मिश्रण आहे? हा प्रश्न ठाणे शहर पोलीस शिपाई भरती 2024 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत गंधक, कोळसा, पोटॅशियम नायट्रेट व सोडियम क्लोराईड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, गंधक, कोळसा आणि पोटॅशियम नायट्रेट या मिश्रणांपासून गन पावडर तयार केली जाते. प्रश्न क्रमांक 393, विदर्भाच्या टिंबटिंब भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती खनिज साठा आहे. हा प्रश्न SRPF group क्रमांक 4 नागपूर पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विदर्भाच्या पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खनिज साठा पाहायला मिळतो. हा जो आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे, विदर्भ कुठे आहे? या पूर्व बाजूला विदर्भ आहे आणि या विदर्भाच्या सुद्धा पूर्व भागामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये खनिजाचे साठे पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 394, सुरजागड हे गडचिरोली जिल्ह्यातील ठिकाण कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय दिलेले आहेत कोळसा, तांबे, लोह आणि मॅंगनीज. तर मित्रांनो, सुरजागड हे जे गडचिरोली जिल्ह्यातील ठिकाण आहे, लोह खनिजासाठी प्रसिद्ध आहे. भारतामधील जे लोह खनिजाचे साठे आहेत ते किती आहेत? 1346 कोटी टन इतके भारतामधील लोह खनिजाचे साठे आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये 20% साठा लोह खनिजाचा पाहायला मिळतो. मग हे लोह खनिज कोणत्या खडकात आढळतं? तर आर्कियन या खडकामध्ये आपल्याला लोह खनिज आढळून येतं. मग चांगल्या प्रतीचं किंवा उत्तम प्रतीचं लोह खनिज कोणतं आहे? तर ते आहे हेमेटाईट. लोह खनिजाचे प्रकार कोणते कोणते आहेत? मॅग्नाटाईट, हेमेटाईट, लिमोनाईट आणि सिडेराईट हे 4 प्रकार लोह खनिजाचे आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 395, काळे सोने कशास संबोधले जाते? हा प्रश्न पालघर पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत दगडी कोळसा, खनिज तेल, कोळसा व लाकूड. मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दगडी कोळसा याला काळे सोने असं संबोधलं जातं. मग महाराष्ट्रामधील दगडी कोळशाचं प्रमाण किती आहे? 4% इतकं आहे. आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी हा दगडी कोळसा आपल्याला पाहायला मिळतो? तर वैनगंगा खोऱ्यामध्ये, वैनगंगा खोरे आणि वर्धा खोऱ्यामध्ये आपल्याला दगडी कोळशाचा आढळ पाहायला मिळतो. मग वैनगंगा खोऱ्यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये कामठी, पाटण सांगवी आणि उमरखेड या ठिकाणी आपल्याला वैनगंगा खोऱ्यामध्ये दगडी कोळसा आढळतो. आणि वर्धा खोऱ्यामध्ये कुठे आढळतो? तर वर्धा खोऱ्यामध्ये वरोडा, बल्लारपूर, दुर्गापूर आणि वणीसून या ठिकाणी आपल्याला वर्धा या नदीच्या खोऱ्यामध्ये दगडी साठा किंवा दगडी कोळसा आढळून येतो. मग महाराष्ट्रामधील दगडी कोळशाचे सर्वाधिक साठे कोठे आहेत? तर ते आहेत बल्लारपूर. हे कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि एकूण किती साठे आहेत? तर बल्लारपूर या ठिकाणी 2000 दशलक्ष टन इतके साठे आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 396, गडचांदूर हे गाव विशेषतः कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न चंद्रपूर पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सिमेंट, लोखंड, ॲल्युमिनियम आणि काच.
मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सिमेंटसाठी गडचांदूर हे गाव प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 397, राजूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न यवतमाळ पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत दगडी कोळसा, निकेल, खनिज तेल आणि बॉक्साईड. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? दगडी कोळसा यासाठी राजूर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. मित्रांनो, दगडी कोळशाबद्दल आपण या आधीच्या प्रश्नांमध्ये सविस्तर माहिती बघितलेली आहे. प्रश्न क्रमांक 398, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा पट्टा खनिजावर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. हा प्रश्न नांदेड पोलीस शिपाई भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पुणे, मुंबई किंवा नाशिक, जळगावमध्ये लोहखनिज किंवा खनिज आढळून येतात का? तर नाही. 50-50मध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येऊन जातं. इथे तुम्ही दोन पर्याय कट करायला शिकलात. मग आपल्याला माहिती आहे रायगड आणि रत्नागिरी यामध्ये जास्त लोह खनिज आढळतं का? तर नाही. कोणत्या जिल्ह्यात आढळतं? सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला लोह खनिज पाहायला मिळतं. मग फक्त एकट्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील लोह खनिजावरती उद्योगधंदे सुरू करता येतील का? तर नाही. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? नागपूर आणि चंद्रपूर हा जो पट्टा आहे हा खनिजावर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खनिजाचे साठे आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक 399, महाराष्ट्रात टिंबटिंब या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आहेत. हा प्रश्न ठाणे शिपाई पोलीस भरती 2021 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत चंद्रपूर, रत्नागिरी, नागपूर आणि यवतमाळ. मग तांब्याचं सर्वाधिक साठे कोठे आहेत? तर तांब्याचे सर्वाधिक साठे महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 400, महाराष्ट्रात दगडी कोळशाच्या खाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2017 या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मग दगडी कोळशाच्या खाणी कुठे कुठे आहेत? तर दगडी कोळशाच्या खाणी या नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. मग यापैकी कोणता ऑप्शन या पर्यायामध्ये आहे? तर चंद्रपूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दगडी कोळशाच्या खाणी पाहायला मिळतात. आणि हा जो दगडी कोळसा आहे वैनगंगा आणि वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये आढळून येतात. मित्रांनो, दगडी कोळशाचे कोणते कोणते प्रकार आहेत? तर दगडी कोळशाचे अँथ्रासाईट, बिटुमिनस, सबबिटुमिनस आणि लिग्नाईट हे काय आहेत? दगडी कोळशाचे प्रकार आहेत. त्याचप्रमाणे पीठ हा सुद्धा दगडी कोळशाचा प्रकार आहे. आणि पीठ हे कधी तयार होतं? तर दगडी कोळसा बनण्याची जी सुरुवातीची प्रारंभिक स्थिती असते त्यावेळेस जो कोळसा निर्माण होतो त्याला काय म्हटलं जातं? पीठ असं म्हटलं जातं. मग सर्वात उच्च प्रतीचा कोळसा कोणता आहे? तर सर्वात उच्च प्रतीचा कोळसा आहे अँथ्रेसाईट. कोणता आहे? अँथ्रेसाईट. आणि सर्वात कमी दर्जाचा किंवा कमी प्रतीचा जो कोळसा आहे तो कोणता आहे? पीठ हा कोळसा आहे. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करायचं आहे, या लेक्चरची लिंक आपल्या मित्रांना शेअर करायची आहे आणि पोलीस भरती संदर्भात मागील वर्षातील सर्व विषयांच्या प्रश्नांचे स्पष्टीकरण जाणून घ्यायचं असेल तर Final Target MPSC या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.